स्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या प्रतिष्ठानने गेल्या पाच वर्षापासून सुरू ठेवला आहे आपला शिवकार्याचा वसा कायम ठेवत रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी स्वराज्याची राजधानी आणि दुर्ग दुर्गेश्वर प्रचलित असलेले किल्ले रायगड गडावर स्वच्छता मोहीम आखली होती. यावेळी गडावर जमा झालेला प्लास्टिक कचरा तसेच इतर टाकाऊ वस्तू जमा करून तो कचरा गडाच्या खाली आणून त्याची योग्य विल्हेवाट लावली. स्वच्छता मोहिमेदरम्यान गडावर असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ केल्या. गडावर असलेल्या तलावाचा आसपासचा परिसर स्वच्छ केला. तसेच गडावर आलेल्या पर्यटकांनी इतरत्र फेकलेल्या पाण्याच्या बाटल्या जमा करून त्या गडाच्या खाली आणल्या आणि त्याची योग्य विल्हेवाट लावली. प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात आलेली ही पहिलीच गड स्वच्छता मोहीम होती, परंतु प्रतिष्ठानने यावेळी असा निर्धार केला आहे की वर्षातून किमान दोन तीन गड स्वच्छता मोहीम आखून महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यावर स्वच्छता मोहीम आखण्यात येईल. या मोहिमेचे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब काशीद आणि प्रतिष्ठानचे कार्याधिक कार्यकारी अध्यक्ष सुरेश भोसले यांनी प्रतिष्ठानमधील सर्व पदाधिकारी आणि सदस्यांना केले होते. त्यांच्या शब्दांचा मान राखून विविध जिल्ह्यातील एकूण सत्तर शिवप्रेमी मोहिमेसाठी आले होते. यावेळी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि काही शिवप्रेमी या मोहिमेसाठी आले होते. प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या पदाधिकारी आणि त्यांच्यासोबत असलेल्या शिवप्रेमी यांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था स्वराज्य प्रतिष्ठानचे स्थानिक पदाधिकारी वैष्णवी ताई मोरे आणि गौरव पारावे यांनी उत्तम प्रकारे केली. तसेच स्वच्छता मोहिमेसाठी आलेल्या शिवभक्तांसाठी गडावर नाश्ता आणि जेवणाची सोय स्थानिक आमदार भरत दादा गोगावले यांच्या सहकार्याने करण्यात आली होती. या मोहिमेत आपल्या महाराष्ट्र लोक न्यूज चॅनेलचे लातूर जिल्ह्याचे प्रमुख प्रतिनिधी तथा स्वराज्य प्रतिष्ठानचे लातूर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय सोळंके हेही आपल्या टीमसह स्वच्छता मोहिमेसाठी उपस्थित होते. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी दत्तात्रय सोळंकी, लातूर जिल्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.